हा डॉक्टर साबळे, ती पेशंट तू पाठवलंय.
ओ डॉक्टर नमस्कार, माझं लय दुखतंय राव, माझं तेवढं बंद करा कडे.
हा नमस्कार.
अहो मी डॉक्टर इकडं आहे.
का अरे तू तिकडच आहे, मला दिसतंय, तो विषय नाही, पण मला काय म्हणायचंय, तुला काय होतंय नक्की, काय दुखतंय?
हा हा. अहो डॉक्टर, कोंबे मुळे आहे मला. अहो सकाळ पर सकाळ गेलं की माल काय बाहेरच येत नाही. किती बी करू द्या, किती बी ओळू द्या, माल काय बाहेर येणार. या कोंबीमुळे यामुळे आडून बसतंय, असं तुंबून बसतंय. हो लय त्रास होतोय, लय मरणाचा त्रास होतोय. आज इतका तुमचं नावाचे पाठी वाचून ऐकूला आलोय सगळं. तुम्ही मुळ्याचा सगळा सत्यानाश करून टाकताय, सर्वनाश करताय, म्हणून आलोय डॉक्टर.
अरे बोचाचे होते आग, कशाला भागवतो मग जिभेची खाज? हा
अहो डॉक्टर, हा काय बी कसं बोलताय राव, माणसं ऐकतील की.
अरे मी बोललेलं दिसतंय कोण, आणि चार चौघात तू लपून खांजवतोय गांड, त्याचा काय? हा रानडुकरासारखा खाऊन खाऊन पोटाचा केलाय गोटा, आणि मला शिकवतो रे. हा हे कुठले म्हणतात?
अयो डॉक्टर, लय दुखतंय, लय कळी ती राव, काहीतरी करा राव. अ, डॉक्टर. आ, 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 अयो आ, आ, आ,
अरे अरे जरा थांब, अरे जरा थांब. एका बमवर जरा थोडासा कलून बस, एका बमवर थोडा कलून बस, थोडा आराम लागेल.
आ, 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 डॉक्टर, आ, आ, लय भारी वाटलं राव. हा, तुम्ही माझं तुम्हीच ऑपरेशन करा. हा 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 हा, लय सुख लागलं राव. हा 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 डॉक्टर, असे आहात तक वाटतंय, नुसतं बरं वाटतंय राव. इतक्या दिवस दुखत होतं का नाही? हा, तुम्ही काय दोन मिनिटात जादू केली डॉक्टर. माझं ऑपरेशन तुम्हीच करायचं, कुणालाच माझ्या हात लावू देणार नाही मी माझ्या कुठंच. हा, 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 हा. तुम्हीच माझा कोंब कापायचा आहे, माझ्या कोंबाचं तुम्हीच ऑपरेशन करायचंय. मुळव्याधाचा कोंब तिच्या आईला सगळं जीवन नको नकोच केलंय सगळं माझं.
अरे म्हणजे तर तुला कोंबाच मुळ्यात आहे म्हणायचं. ते तर माझ्या <laughs> तुला हाताचा खेळ आहे रे, चिंता करू नको. वेटर, अरे वेटर,
अहो डॉक्टर, वे- वेटर कसलं म्हणताय तुम्ही? कंपाऊंडर आहे किती?
अरे तो पहिला हॉटेलमध्ये काम करत होता म्हणून चुकून ते नाव गेले रे तोंडात. वेटर, अरे कंपाऊंडर.
काय म्हणता डॉक्टर?
हा वेटर आलाय का?
हा आलो डॉक्टर.
ह्यांच्या ऑपरेशनाची तयारी करून घ्या आणि भुलीचं इंजेक्शन देऊन ठेवा.
अहो डॉक्टर, तुम्ही तर सगळं ऑपरेशनाचीच तयारीला लागलाय. मी माझ्या बरोबर कोणच आणलं नाही घरचं, आणि सामान बी आणलं नाही मुकामाचं.
अहो तुम्ही घरचे आणले नाहीत, कोणी आणले नाहीत,
हा हा
पैसे तर आणलेत ना.
हा
चला वेटर ह्यांना घ्या. मग कशाला लागतोय वेळ? सगळा काढून टाकतो तुमचा माहीत. मग बघू दे काय पॅन्ट, बघू दे मला कोंबाचा आता ताण.
डॉक्टर साहेब, ते कॉमाचे पेशंट हात म्हणलेलं पेशंट आहे.
हा अरे वेटर मग कुठे गेलता तू?
कोण?
तो चाल मला कोंबाच्या पेशंट पशी घेऊन.
मी इथंच होतं की. डॉक्टर साहेब, हो काय कॉमाचे पेशंट आहे, बुलदी याला.
हा आलाय का?
हा.
कसं काय रे, कशी काय तब्येत? हम्म टेन्शन घेऊ नको. अरे हे तर मेल्यागत झोपलंय का झोपल्यागत मेलय?
कोण?
भूल तर अति सुंदर बसली. अरे भुलीच्या डॉक्टरची सुद्धा गरज पडली नाही, अशी भूल तर दिली.
वा वा.
आता आपल्याला ऑपरेशनला कुठलीच अडचण येणार नाही. चल आण सामान. चल ठीक आहे. अरे ह्याचा कोंब तर मोठाच आहे, एवढा मोठा कोंब घेऊन कसा जगत होता हा? हा
डॉ डॉक्टर साहेब, जगा इकडंच आहे कोम आहे हो.
अरे ह्याचा कोंब आज मी तळाबुळाशीच काढून टाकणार. तू जा जा, आता करतो मी बरोबर. <laughs>
हो हा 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 डॉक्टर कुठे आहे? हा
डॉक्टर साहेब,
हा बोला.
हा डॉक्टर साहेब, इकडे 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 इकडं,
वेटर
हा बस.
अहो इकडं.
हा बोला.
आता तुम्ही ते ऑपरेशन केलेलं पेशंट सुधीवर आले.
हा जा त्याला घेऊन ये, घेऊन ये.
हो.
आ, आ,
हा कस काय केला कोंबाचा सुकडा साप? काय म्हणतो आता कोंब? हा
अहो डॉक्टर, तुमचं काय चालू आहे? इकडं तिकडे आल्यापासून तिच्या आईला इकडं तिकडं चालू आहे. आंधळा आहे का ह्याकडं आहे तुम्ही नेमका? हा, माझं मुळ्यातच ऑपरेशन केलंय, मग पट्ट्या पुढे यायला पाहिजे ते का माग? माझ्या सगळ्या पुढेच पट्ट्या गुंडाळले ते, आणि माझं दुखणं तर सगळं तसंच आहे. आणि मुळ्याचं कोंब आणि बाहेर निघलाय, कोण काढतोय? नेमकं काय केलंय तुम्ही डॉक्टर? हा.
वेढार, अरे मुर्गा हे काय केलं?
अहो
ह्याला उताना झोपवलं होता का पलता?
उताना सरळ झोपलं सरळ.
हा.
हा अरे बापरे, ह्याचं काढायचं होतं मुळ्यात, पण काढून बसलो ह्याचा पाईप.
हा. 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 हा.